पप्पू तीनदाच बाहेर निघते.
मामा ट्रॅक्टर कुठला मामा म्हणते त्याच्यापेक्षा रेशनचे तांदूळ आणून खाले ते बरे.
हाय हॅलो नमस्कार, माझ्या सर्व गोड यूट्यूब फॅमिलीचं सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत करते. हा पार्ट सेकंड आहे. तिथे मोर बसला होता, तर त्याबद्दलच थोडंसं आई मला सांगत होत्या साळुंकीचं आणि मोराचं. तर मोराने ना साळुंकीला पाय दिले होते आपल्या. आपण जसं गाडी मागतो एकमेकांकडे की मला इथे जायचं आहे तर मला अशी लिफ्ट दे, तसंच काहीसं. तर साळुंकीने त्याचे पाय परत केलेच नाही, अशी स्टोरी आहे. तर मी तुम्हाला सांगत होती. तर हा पार्ट सेकंड म्हटला जरा हा पण तुमच्यासोबत शेअर करूया. तर ती स्टोरी सांगते इथे, कारण खूप लाँग व्हिडिओ होऊन जातो, त्यामुळे म्हटलं वाईस ओव्हरच करूया. तर माझा पण एक्सपिरियन्स पहिलाच होता शेतामध्ये, म्हणजे मम्मीकडे केलेलं आहे पण मग इकडे.
तर आता ना मी हातपाय धुतले इथं आणि गेल्यावर धुणार आहे.
त्यानंतर आम्ही छान मस्त फ्रेश झालो.
हो, फ्रेश झाल्यावर परत बरं वाटतंय की पाय तेवढं गोरे झाले ना, मेनिक्युअर करायची गरज नाही, पेडिक्युअर करायची गरज नाही. हात आणि पाय खूप खूप हे झाले, गोरे होऊन गेले डायरेक्ट एवढ्या वेळ पाण्यामध्ये. आता हे घेते मी येते
तर इथे मला तुम्हाला छान गोष्ट दाखवायची. अग अगदी आपल्याकडे शेती कमी जरी असली ना, त्यामध्ये आपण लाखांमध्ये उत्पादन घेऊ शकतो शेतकरी. तर खूप छान आहे. आता मी पण <laughs> शेती शेतकऱ्याचीच मुलगी आहे, लहानपणापासून आपल्याकडे इकडे लग्न झाल्यानंतर पण शेती आहे, पण केवढं जाणं येणं नसतं आता, पण जसं जसा वेळ भेटेल आम्ही जात असतो. तर इथे ना चायना माल म्हणतात त्याला, कोणी अमेरिकन असं. तर डांगरे बघा हे दोन प्रकारचे, तर बरेच दिवस टिकतात आणि एक्सपोर्ट केले जातात. अशा पद्धतीने जर आपण छान शेती जर केली ना तर नक्कीच लाखांमध्ये उत्पादन. आणि ना हे मावशीन त्यांचं भरपूर हेच नाही, ते भरपूर वर्षापासून करतात असे. तर अशा पद्धतीने खरंच नाही का छान आहे, मस्त, मला तर खूप आवडलं. आणि त्यांनी कोथिंबीर पण लावलेली ना, तर ती कोथिंबीर वर्षभर टिकते, फक्त कापून घ्यायची अशी, आणि वर्षभर तो माल म्हणजे चालत असतो असं. आणि जास्त काही त्याला हे पण नसतं, काय म्हणतात त्याला, खर्चही कमी लागतो.
ही शेगडी आपली वाली साधी शेगडी तशीच आहे का मावशी, का त्याची वाली डायरेक्ट ती गोबर गॅस वाली त्यांची वाली?
त्यांची शेगडी होती. त्यांची त्यांनी दिलेली आपल्याला शेगडी.
हा का, आपली नाही चालत का?
चालत नाही, तेच देते. बारा हजार रुपये लागले होते.
हा ना,
सगळं खड्डं बिड्ड धरून पंधरा हजार रुपये लागले आपल्याला.
बरं आहे ना मग, जास्त काही खर्च नाही, पंधरा हजार रुपये काय नाही एवढं. मग त्याला काही करावं लागत ना मावशी.
लोणचं नाही घालेल ना?
नाही बाई असं.
हवा सुटली गार. इथं आहे ना गौरी गॅ- गोबर गॅसचा, इथं आहे ना गोबर गॅसचा. तेव्हा इथं गोबर गॅस दिसत असेल तुम्हाला. हे सगळं मस्त हे करून घेतलं आहे ना, म्हणजे कोणाला यायला जायलाच नको मधी सेफ्टी. तर इथे आहे ना
आताच काम दंगट काम आहे आताच.
हा अक्काचं दणगट काम आहे. तर इथे मस्त आहे ना गोबर गॅस आहे, त्याच्यामध्ये रोज शेण टाकावं लागतं गौरी त्याच्यात दररोज डेली.
हा,
किती पा पाट
ते टाकलं एक पाटी तर दोन एक पाटी टाक.
मग त्याच्यापासून ते हे होतं ना, गॅस तयार होतो ना, टेन्शन नाही पण आहे ना.
गॅस आहे. नाही, पण मग दररोज नाही टाकते, पोरं कंटाळा करता. मग आता साडी टाकी त्या मग बसून बसून सांगितलंय का आता टाकीत जा.
हा ना. <laughs> तर एकदम मस्त आहे इथं. तर गॅस तुम्हाला गॅस नसेल लागत, सिलेंडर टाकी जास्त नसेल लागत, मग आपला दुसरा गॅस घ्यायला ना.
गॅसच नाही लागत पण राहून घेतो सेफ्टीसाठी.
हा ना,
ते कधी पण बनवू शकते, कारण की ते शेण कमी पडलं का गॅस कमी होतो.
हा ना, शेण कमी पडलं की गॅस कमी होतो. जे शेतकरी आहे ना आपले त्यांच्यासाठी भारी खरंच. आणि एकदम भारी का हो गौरी, म्हणजे आपला जो गॅस आहे ना त्याच्यापेक्षा त्याची जास्त हे होते आहे ना, म्हणजे काय म्हणतात आग वगैरे जास्त ना एकदम जास्त असं हे होतं, मस्त एकदम भारी हे होतं.
जास्त.
आणि इकडे ना कोथिंबीर लावली मावशीने, त्यांनी दिसत असेल तुम्हाला, थांबा दाखवते.
तर इथे मावशीने त्यांनी मस्त छान ना कोथिंबीर लावलेली आहे, जी की वर्षभर टिकते, एक्सपोर्ट होते, तुम्हाला मगाशी बोलली तेच. तर इथे गोबर गॅसचं पण केलेलं आहे, त्याच्यामध्ये जेवढा गॅस असतो तेवढं ते ना जो काळा कलरचा कागद काय असेल ते ते मस्त असं फुगतं. तर त्याच्यामध्ये जेवढा गॅस आहे ना तेवढा ते फुगलेला आहे. तेवढीच त्याची तस्ती असते की रोज त्याला शेण वगैरे टाकावं लागतं वेळोवेळी असं, तेव्हा ते गॅस आणि छान आहे नैसर्गिक वगैरे आणि खर्चही कमी लागतो.
पानं तोडलेत मी आता मस्त छान बघा अशी. आणि सीताफळ पण एकदम भारी असे झालेले, भरपूर मावशींकडे हे घेतले सीताफळाची बघ दिसत असेल तुम्हाला, एकदम छान असे सीताफळ पण आलेले मस्त ना.
नको आता यायला नाही टाइम, नाही टाइम झाला, टाइम झाला नाही, घरून फोन येऊ राहिली.
आता हा पा हम्म सुरू. आता नाही उठलं बरं की, मगाशी उठला होता काय?
नाही नाही. अरे
<laughs> त्याला गरका आला, गरका आला परत त्याला. चल बाबांकडे जाऊ आपण. बाबा बाबा चप्पल हातात घेतली.
काय का तमाशा?
तुमची चप्पल कुठे गेली? योग्य ताई घ्यायला आल्या दादूला. ट्रॅक्टर फसतो तसं मी फसले होते, मला इथून निघताच आहे ना, एक पाय उचलते बच्चा बच्चा इकडे जास्त पाय हे जाते हो ताई, डायरेक्ट अर्धा पायापर्यंत गुडघ्यापर्यंत पाय जाते आमच्या वावरामध्ये. जेवढं पाय अवघड आहे आपल्या वावरांचं आहे ना, लय चिखल चिखल झालाय
पप्पू तीनदाच बाहेर निघते.
बिचारे ग, त्यांना सवय नाही ना.
लयच मोठा कंठ आहे.
मामाला चालवायला हवं ना. मामा बस चालवी ते, मामाला चालवायला हवं.
हॅलो. हा.
तर आमचा ट्रॅक्टर फसलाय वाटतं, I think आता.
काय नाही ग, ठेव. ए बाबा घाबराय. राम बाबा.
मामा ट्रॅक्टर गुतला. मामा म्हणते त्याच्यापेक्षा रेशनचे तांदूळ आणून खाली ते बरे. एवढं आटापिटा करण्यापेक्षा सगळेजण उभे. आता हा ट्रॅक्टर काढायचा आहे. आमच्या लग्नाच्या आधी गुंतला होता ना ताई? पडायचेच काम आहे. तेव्हा पण त्या जेसीबी वगैरे बरंच काय काय दोन तीन ट्रॅक्टर बोलवले होते. तीन दिवस ट्रॅक्टर अडकलेला होता तेव्हा निघाला होता तो. आता अडकला त्याच्यानंतर. त्या ऐका ना, तर दादा तिथंच बसेल का ट्रॅक्टरवर?
आपण चला घरी आणि तो दादा बसल तिथं.
चला, आम्ही चालू आता घरी. आता ट्रॅक्टर मागवलाय तो ट्रॅक्टर काढण्यासाठी. झाले. आंघोळ पाणी ठेव तुम्हाला, गरम पाणी. हात पाय धुवायला. जाम झाले आज लय दिवस. तर चला, आम्ही सगळेच थकलोय आज. अवतार बघून कळत असेल. फ्रेश वगैरे झाले, थोडं जेवण केलं, आता चहा, छान चहा घ्यायला. तर आजच्या ब्लॉगचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओ लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.